मुंबईत हणबर गवळी समाजाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक उत्साहात. रामचंद्र येमेटकर आणि चंद्रकांत खोत यांच्यावर महत्त्वाची जबाबदारी. पहेलगाम हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली आणि पाकिस्तानचा निषेध.
मुंबई येथे हणबर गवळी समाजाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक उत्साहात पार पडली. अध्यक्षस्थानी चंद्रकांत खोत होते, तर कार्याध्यक्ष डॉक्टर गंगाधर भस्कोटी यांची प्रमुख उपस्थिती होती. धनाजी तांबेकर यांनी प्रास्ताविक केलं. मुंबई येथील समाजाच्या विकास कामासाठी रामचंद्र एमेटकर आणि चंद्रकांत खोत यांची निवड करण्यात आली. त्यांच्या खांद्यावर मुंबई शहरातील जातीचे दाखले मिळवून देणे, समाज बांधवांना मार्गदर्शन करणं, गरजू विद्यार्थ्यांना मदत करणे आणि संघटना मजबूत करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. बैठकीच्या प्रारंभी पहलगाम येथे अतिरेकी हल्ल्यात मृत्यू पावलेल्या व्यक्तींना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पाकिस्तानचा जाहीर निषेध करण्यात आला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कठोर पावले उचलावीत असा ठराव मंजूर करण्यात आला. कार्याध्यक्ष डॉक्टर गंगाधर भस्कोटी यांनी समाज बांधवांना मार्गदर्शन करत आगामी प्रत्येक निवडणुकीत सक्रिय सहभाग घेण्याच्या सूचना दिल्या. यावेळी गेल्या वर्षीचा संस्थेचा खर्च सर्वानुमते मंजूर करण्यात आला. बैठकीस शीतलताई कलगोंडा, अजित पाटील, राकेश पाटील, मारुती पाटील यांच्यासह हणबर गवळी समाजाचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.